ह्या सगळ्यातलं आत्ता दशावतार नेमकं तुझ्यासाठी काय?
दशावतार एक
म्हणजे तू फार चुजी आहेस, फार नेमकं, मोजकं, वेचक, वेधक असंच काम करत आलायस.
हो हो.
अशा वेळेला खूप दिवसांनी काहीतरी लिहिलंय, कारण ज्या वेळेला सिद्धार्थ मेननही म्हणतो की मला स्क्रिप्ट अख्खं करायचं असेल तेव्हा मी बाकी काही नाही, मी गुरु ठाकूरांच्याच बाजूला राहायचो, तिथेच असायचो, त्यांनी जे सांगितलंय ते भरहुकूम केलेलं आहे.
बरोबर. हो.
तुझी त्याच्यावरची हुकूमत त्या भाषेवरचीच नाही तर ओव्हरऑल तो सब्जेक्ट समजून घेऊन ती पात्र कानात कुजबुजल्यासारखी बोलतात, हे काय मॅजिक आहे आणि त्या सगळ्याबद्दल
तो कदाचित ते लहानपणी कानावर गेलं की अभ्यासोनी प्रगटावे नात्री झाकोनी असावे, प्रगटोने नासावे हे तो मूर्ख लक्षण. म्हणजे एकतर पूर्ण तयारीनिशी उतरा किंवा उतरूच नका. आणि तो मला काय की मला खूप जण म्हणतात की मी कमी बोलतो, तर मला असं वाटतं की I am good listener.
हम्म.
मी सतत ऐकत असतो लोकांना आणि त्यामुळे ते साठवत असतो. कारण कॅरेक्टर शोधायला तुम्ही स्क्रिप्ट आल्यावर गेला तर नाही तुम्हाला सापडत ते. तर तुम्ही जेव्हा जेव्हा चोवीस तास फिरत असता कोकणातून इथे, तुम्हाला माणसं सापडतात. आणि मी काय करतो, ती माणसं त्या कॅरेक्टरमध्ये भरण्याचा प्रयत्न करतो.
पेरायचा प्रयत्न.
तर मी नुसतं कॅरेक्टर एक पटकथेबरोबर आलेलं आहे, पण त्या त्याला एक जिवंत पात्राचं जर आलं तर ते खरं होत जातं. तर ती मी त्यातली सगळी पात्र कुठे कुठे मला कोकणात दिसलेली आहेत, भेटलेली आहेत, त्यांच्या त्यांच्या लकबींसकट मी आत्तापर्यंत टिपरेपासून नारबाच्या वाडीपासून ती वापरत आलो. मला असं वाटतं की लोक म्हणतात की ह्यांना कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं. तर आपण सगळ्याच बघत असतो, फक्त ती लक्षात ठेवत नाही.
हम्म.
तर ते मी त्यात याच्यात मला खूप संधी मिळाली तशी. आणि मी तसं काय म्हणतात की कुठलाही लेखक ते एक हावरा असतो ना की आपल्याला सगळं रंगपेटी अख्खी मिळत असेल तर चित्रकाराला ती हवी असते, नाही तर तीनच रंग, दोनच रंग, एखाद्याच्यात फक्त लावणी लिहायची, एखाद्यात फक्त नांदी करायची, बाकी शहराचा सिनेमा.
खरंय.
त्या सेटअपमध्ये दोनच सिनेमे, नटरंग होतं, त्यात गण गवळण हे ते सगळं आलं. चंद्रमुखीला तसं आलं, सवाल जवाब सगळं झालं. शाहीरच्या वेळी झालं ते पारंपरिक. तर अख्खं मिळणं खूप दुर्मिळ असतं आजच्या काळामध्ये, कारण तसं धाडस करणारे निर्माते पण नाही आहेत. दिग्दर्शक विषय आणतील पण त्याच्या पाठीशी उभा राहणारा निर्माता जोपर्यंत नाही तोपर्यंत वेगळे विषय येणार नाहीत. तर ही सगळीच ओशन फिल्मवाली मंडळी खरंच कमाल होती की नाही नाही करा तुम्ही, अमुक आहे करा तुम्ही. ह्याला म्हटलं की दशावतार रात्री होत होतो, तर चार दशावतार म्हणजे चार वेगळी देवळं लागतात, एका देवळात नाही होत.
हम्म.
तर त्याने चार वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते सेट लावून, बरं प्रत्येक ठिकाणची क्राऊड पण वेगळा पाहिजे.
हम्म.
तिथे त्यांनी कंजूसी नाही केलं. ते गावातली लोकं प्रत्येक ठिकाणी वेगळी आहेत, ते पेट्रोमॅक्स लागले आहेत, तर ते सगळंच टीमवर्क असणार. अशी लोक जर मागे असतील तर आपण ती संधी सोडता नाही असं मला वाटतं. कारण गीतकार राहतो खूप वर्ष. मला खूप वेळा तू नट म्हणून तुला गीतकार का झाला असतं, मला असं वाटतं नट म्हणून माझा एक काळ आहे, पण गीतकार मी पुढची शंभर वर्ष लोकांच्या ओठावर राहणार. म्हणजे भले त्यांना माझं नाव नसेल माहिती, पण माझे शब्द असतील. म्हणजे आजही आपण बाबूजी किंवा माडगुळकरांचे शब्द आहेत ते गुणगुणत असतो, तर ते राहतो त्यांच्याबरोबर आणि त्यांचं सुख दुःख ते आपल्या शब्दात सांगणार शंभर वर्षांनी.
खरंय.
याहून आणखीन काय पाहिजे.